कथेचं नाव आहे डोंगरातला झरा. लेखक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, अभिवाचक दत्ता सरदेशमुख. टाळ्यांचा कडकडाट सुरूच होता. उभं राहून अभिवादन करणारी गर्दी खाली बसत नव्हती. निवेदक वारंवार विनंती करत होता, पण गर्दी अनावर झाली होती. विशेष म्हणजे सगळं व्यासपीठ उभं राहून टाळ्या वाजवत होतं आणि निओफ्लाय व्हीलचेअरवर बसलेला अभिराम भांबावून गेला होता. भांबावल्या नजरेनं तो सगळ्यांकडे पाहत होता आणि कौतुक भरल्या नजरेनं सगळे त्याच्याकडे पाहत होते. हे सगळं कशासाठी चाललंय हेच त्याला कळत नव्हतं. अशा सत्काराची, कौतुकाची खरं तर गरजच नव्हती. फार मोठं काही केलंय, मोठा डोंगर पालथा घातलाय असंही काही नव्हतं. मग हे सगळं का, कशासाठी? हाच भुंगा अभिरामचं डोकं कुरतडत होता. सैन्यात जाण्याचं आकर्षण अगदी लहानपणापासून त्याला होतं आणि जाणत्या वयात त्या आकर्षणाला ध्यास लागला तो निरीक्षणाचा, तयारीचा. Military school, NCC camp, police parade, ग्राउंडवरच्या parade, 26 जानेवारीचं दिल्लीतलं संचलन, सगळं सगळं डोळे भरून पाहायचा तो. स्वतःला त्या जागी कल्पून परेड करायचा. 10 बाय 10च्या घरात भिंती त्याला हसायच्या, फाटके कपडे हसायचे, मोलमजुरी करणारे आईबाबा हसायचे, पण तो सगळ्यांकडं दुर्लक्ष करायचा. सगळ्यांकडे दुर्लक्ष करण्याच्या नादात एके दिवशी रस्त्यावरून चालताना फोर व्हीलरनं त्याला उडवलं आणि हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळताना त्याच्या लक्षात आलं, आता आपण कायम व्हीलचेअरवर असणार आहोत. आपलं करिअर कायम व्हीलचेअरवर. नंतरचे त्याचे दिवस पडझडीचे होते. खंत, नैराश्य, परावलंबनाच्या जाणीवेचा मनाला लागलेला भुंगा, म्हाताऱ्या आईवडिलांचे कष्ट, अस्वस्थता, त्यातून येणारी पोकळी आणि जगण्याचा निरर्थकपणा. व्हीलचेअरवर बसल्यावर खोलीच्या दारातून दिसणारा आकाशाचा तुकडा आणि आईच्या डोळ्यातून ठिबकणाऱ्या आसवात भिजलेला भाकरीचा तुकडा, त्याला त्या दोन तुकड्यांची सांगड कशी घालावी हेच उमगत नव्हतं. पण भाकरीच्या तुकड्यासाठी आकाशाची हाक ऐकायला हवी असं मात्र त्याला मनोमन वाटत होतं.
रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांचं निरीक्षण करणं हा आता त्याचा छंदच झाला होता. कोण काय करतं, जगण्यासाठी कोण कसं धडपडतं, या सगळ्याचं निरीक्षण करता करता त्याला अचानक जाणीव झाली, आपण व्हीलचेअरवरून सकाळी संध्याकाळी घरोघरी पेपर टाकू शकतो, किंवा व्हीलचेअरवरून चहा विकू शकतो, किंवा शाळेच्या गेटबाहेर किंवा गार्डनच्या गेटबाहेर गोळ्या, बिस्किटं हेही विकू शकतो, किंवा मिनरल वॉटरच्या बाटल्या विकू शकतो, किंवा हे सगळं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी. आता त्याला कमालीचा उत्साह आला. आकाशाचा तुकडा हाती आल्याचा भास झाला. पण पुढच्याच क्षणी तो दाणकन जमिनीवर आला. हे सगळं करायचं तर हाताशी थोडं तरी भांडवल हवं. वस्तू ठेवता येतील अशी व्हीलचेअर हवी, तिला इंजिन हवं, जरा तरी चांगले कपडे हवेत. कोण देणार हे? मग त्याची फिरती सुरू झाली. चौकशीसाठी, मदतीसाठी बँका, दिव्यांगांसाठी असणाऱ्या यंत्रणा, आपापले राजकीय झेंडे आणि कॅमेरे घेऊन काही राजकीय पक्षसुद्धा पुढं आले, त्यांचा राजकीय अजेंडा राबवायला सोयीचा माणूस दिसतोय म्हणून. पण त्यानं त्यांना नम्रपणे नकार दिला. 15-20 दिवस तो वेड लागल्यासारखं फिरत होता. मगरूर नोकरशाही, नियमांची बेडी पुढं करून त्याला मदत नाकारणाऱ्या आस्थापना, फिदी फिदी हसणारे समवयस्क आणि खच्चीकरण करणाऱ्या समाजातल्या नारोशंकरांच्या नकारघंटा, स्वाभिमान, बाणेदारपणा यांची पदोपदी कसोटी पाहणारा काळ. अभिराम पुन्हा हताश झाला, हतबल झाला. कोलमडून पडलेला अभिराम उदास होऊन झाडाच्या सावलीत व्हीलचेअरवर बसलेला असताना देवदूत धावून यावा तसा तो आला. त्याच्या हाती पाण्याची बाटली होती. व्हीलचेअरवरच्या तरुणाला तहान लागली असेल म्हणून तो कारमधून उतरून आला होता. अभिरामनं नकार दिला, पण तो जिद्दी होता. त्यानं चौकशी केली, अभिरामला बोलतं केलं. अभिरामनं सगळं सांगून टाकलं. हे बघ मित्रा, मी फार मोठा पैसेवाला नाही, पण तू उभा राहावास म्हणून मी तुला नक्कीच मदत करीन. देवाच्या कृपेनं तेवढा पैसा आहे माझ्याकडं. तुला हवी तशी व्हीलचेअर, कपडे, विक्रीसाठी प्रारंभिक वस्तू सगळं देईन मी, पण एका अटीवर. मी तुला मदत करतो आहे हे कुणाला सांगायचं नाही, माझी जाहिरात करायची नाही आणि दिलेल्या मदतीची परतफेडही करायची नाही.
आपली ओळख नाही, पण तरीही मित्र म्हणून आपण आजपासून नवं नातं सुरू करूया. हे माझं कार्ड, उद्या भेटू आपण. तो निघून गेला आणि अभिराम बघत राहिला. पुढच्या काही दिवसात त्याला हवी तशी निओफ्लाय व्हीलचेअर मिळाली आणि अभिरामचं नवं आयुष्य सुरू झालं. महिन्याभरानं अभिराम त्याच्या ऑफिसात पोचला आणि 1000 रुपये त्याच्या पुढ्यात ठेवले. तो बघत बसला. हे काय? हे पैसे मी घेणार नाही. मी मदत केली होती, कर्जाऊ रक्कम दिली नव्हती. मैत्री, माणुसकी हे काही आहे की नाही? अभिरामनं त्याला थांबवलं. तुम्ही दिलेल्या मदतीचा मी अपमान करत नाही. ही रक्कम परतफेड म्हणूनही आणली नाही. माझ्या आईबाबांच्या शिकवणुकीचा हा भाग आहे. डोंगरावर पडणारा पाऊस डोंगर साठवून घेतो आणि मग केव्हा तरी झऱ्याच्या रूपानं पाणी बाहेर येतं. ते पाणी अनेकांची तहान भागवत असतं. झरा वाहता होतो. पुढे त्याला अनेक झरे येऊन मिळतात. मग त्याची नदी होते आणि असंख्यांना जगवू लागते. मला हेच म्हणायचं आहे, मी आता स्थिरावेन, पण माझ्यासारखे अन्य कोणी असतील त्यांना मदतीची गरज असेल आणि त्यावेळी तुम्ही त्यांना हे पैसे देऊ शकाल, म्हणून घ्या, नाही म्हणू नका. झरा वाहू लागलाय, तो असाच पुढे जाऊ द्या. मी दरमहा तुम्हाला पैसे आणून देत जाईन माझ्या कुवतीप्रमाणे. त्याला काही कळायच्या आत अभिराम निघून गेला. त्याच्या ऑफिसमधल्या लोकांनी हे सगळं ऐकलं होतं. ते सोशल मीडियावर कोणीतरी टाकलं, ते खूप व्हायरल झालं आणि संवेदनशील संस्था एकत्र येऊन त्यांनी अभिरामच्या सत्काराचा घाट घातला. निस्वार्थी मदत करणाऱ्या त्याच्याच हस्ते. अभिराम अजूनही भांबावलेल्या स्थितीत होता. कुणीतरी त्याच्या हाती माईक आणून दिला आणि मनोगत व्यक्त करण्याची आग्रहपूर्वक विनंती केली. मला बोलता येत नाही, पण झरा मात्र माझा आदर्श आहे इतकंच सांगतो. शक्य असेल तर डोंगरातल्या पाण्याचा आदर्श घ्यायला हवा. आपण कृतीतून झरा होऊया. आपल्याला अनेक जण मदत करतात. मूलभूत गरजा भागवण्यासाठी अनेक जण पुढे येत असतात. समाज, शासन, सेवाभावी संस्था. आपण मात्र आणखी कोण काय काय देतोय याची वाट बघत असतो.
फुकट मिळणारी प्रत्येक गोष्ट आपण स्वीकारत असतो, मग त्याची गरज असो वा नसो. हे चांगल्या माणसाचं लक्षण नाही. त्यापेक्षा मला जेवढं मिळालं आहे त्यातून गरज भागली की आपण दुसऱ्याची गरज भागवण्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे. झरा वाहता असला पाहिजे, म्हणजे सगळ्यांचीच तहान भागेल. मी जे काही केलं ते अत्यंत क्षुल्लक आहे, पण आपण सर्वांनी दखल घेतली यात मी भरून पावलो. अभिराम बोलत होता. प्रेक्षागृहात शांतता पसरली होती आणि ती शांतता सर्वांना अंतर्मुख करत होती. डोंगरातला झरा, सत्यघटनेवर आधारित कथा त्याचं आपण ऐकलीत. लेखक doctor Shrikrishna Joshi, Ratnagiri. Mobile number 9423875806. ही कथा आपल्याला आवडली असेलच तर आपण नक्कीच अभिप्राय द्याल. आपले अभिप्राय अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांच्या मोबाईल नंबरवरही आपण पाठवू शकता. नंबर आहे 8329730186. हा ऑडिओ सर्वत्र पाठवायला हरकत नाही, त्यातून समाजजागृती होऊ शकेल.